उमगाव अ पावती क्रमांक तेवीस. वीस मध्ये सातला कळवाय प्रसन्न धावजी पाटील प्रसन्न गोकवडी ब पावती क्रमांक दोनशे दोन. गट क्रमांक वीस मध्ये आठला अडबलनाथ प्रसन्न बजरंग कृष्णा फॅन्स क्लब दांगोडी ब पावती क्रमांक तीनशे वीस. गट क्रमांक वीस मध्ये नऊला शिवदत्त शिवदास बापू मानकर अमर गार्गे खटाव लोणी विंग पावती क्रमांक चारशे पंच्याऐंशी. आणि गट क्रमांक वीस मध्ये दहाला जयमाला प्रसन्न शंभू डॉलर फॅन्स क्लब डोंजे ब पावती क्रमांक चारशे सत्तावीस. हा या मैदानातील गट क्रमांक वीस आहे. कोणाला काढायचं एकवीस? चला पुढचा घ्या तुम्ही. अमित या ठिकाणी प्रसिद्ध बैलगाडी मालक अमित गावडे यांच्या शुभास्ते गट क्रमांक या मैदानातील एकवीस. एक आगळं आणि वेगळं नियोजन या ठिकाणी चिठ्ठ्यांची तफावत या ठिकाणी चिठ्ठ्यांची बारीक गडे करून या ठिकाणी लाईव्हला सुद्धा जो घोळ होत होता त्याची या ठिकाणी संघटनेकडे तक्रार गेली, परंतु या ठिकाणी एक आगळं आणि वेगळं भोरकरांनी पाऊल उचललं आणि या मैदानाचा गट क्रमांक एकवीस. एकवीस मध्ये एकला श्रीनाथ मस्कुवा महाराज जोगेश्वरी माता प्रसन्न bakasur पक्षा फॅन्स क्लब गराडी पावती क्रमांक एकशे बत्तीस. एकवीस मध्ये दोनला शुभम शेठ ठाकूर बेडकल उरण निष्णाई देवी प्रसन्न आदरकी ब पावती क्रमांक सहाशे चौऱ्याण्णव. एकवीस मध्ये तीनला आई कळवाय प्रसन्न अक्षय शंकर बुतकुडे उतरवली भोर ब पावती क्रमांक एकशे एकोणऐंशी. गट क्रमांक एकवीस मध्ये चारला जे हनुमान ग्रुप मालवा भैरवा प्रसन्न शिरवली पावती क्रमांक एकशे ब्याण्णव. गट क्रमांक एकवीस मध्ये पाचला श्री दावजी पाटील प्रसन्न कृष्णा रावण फॅन्स क्लब बोरावळे पावती क्रमांक एकशे एक्कावन्न. गट क्रमांक एकवीस मध्ये सहाला नाथसाहेब प्रसन्न अमित बनकर चिंचळी चितळी खेड प पावती क्रमांक दोनशे शहाण्णव. गट क्रमांक एकवीस मध्ये सातला हॉटेल बलगाडा वजीर ग्रुप अंत्रोली राजगड पावती क्रमांक चारशे पंचेचाळीस. दोन मिनिटं मागच्या गटाला लागली. गट क्रमांक एकवीस तास क्रमांक आठ चतुर्मुख प्रसन्न मोर्या प्रसन्न सिया समीर शेटवाडकर दरेवाडी पुणे पैलवान आप्पा दळवी भोर आळंदी पावती क्रमांक एकशे सत्याऐंशी. गट क्रमांक एकवीस मध्ये नऊला श्रीनाथ प्रसन्न बाबू ड्रायव्हर देवडी ब पावती क्रमांक तीनशे नव्वद. आणि गट क्रमांक एकवीस मध्ये दहाला आई कळवाय प्रसन्न पैलवान आकाश भाऊ चौधरी ब पावती क्रमांक तीनशे सात. हा या मैदानातील गट क्रमांक एकवीस आहे. गट क्रमांक बावीस आहे का? गट क्रमांक बावीस तास क्रमांक एक श्री भैरवनाथ प्रसन्न लॉटरी मल्हार फॅन्स क्लब काळदरी पावती क्रमांक चारशे अठ्ठावन्न. गट क्रमांक बावीस मध्ये दोन ला पै सूरज भालेकरी शिंदे ब पावती क्रमांक चारशे पंचावन्न. गट क्रमांक बावीस मध्ये तीन ला मल्हार कैची फॅन्स क्लब खेड बुद्रुक पावती क्रमांक दोनशे एकवीस. गट क्रमांक बावीस मध्ये चार ला श्रीनाथ मस्कुवा प्रसन्न पूर्वी अविनाश शेठ कराडे राजा स्पायडर ग्रुप दरेवाडी सोमर्डी ब पावती क्रमांक चारशे एकोणऐंशी. गट क्रमांक बावीस मध्ये पाच ला श्रीनाथसाहेब प्रसन्न बाबर गोटा कात्रज अ पावती क्रमांक दोनशे एकोणतीस. गट क्रमांक बावीस मध्ये सहा ला आई तुळजाभवानी प्रसन्न पै अजय सोनावणे शिंदवाडी ब पावती क्रमांक तीनशे सत्याऐंशी. गट क्रमांक बावीस मध्ये सात ला ज्योतिंग प्रसन्न आरवी हातगावकर नलवडे गुळुंचे पावती क्रमांक एकोणनव्वद. गट क्रमांक बावीस मध्ये आठ ला बाळमामा प्रसन्न नवनाथ बोडरे आळंदीवाडी पावती क्रमांक बासष्ट. गट क्रमांक बावीस मध्ये नऊ ला फौजी किरण सुर्वे भोर ब पावती क्रमांक सहाशे एकाहत्तर. आणि गट क्रमांक बावीस मध्ये दहाला श्री खाशीबाई कल्याणराव चव्हाण ऋतिक भैया शिंदे हुमगाव ब पावती क्रमांक चारशे छप्पन्न. हा या मैदानातील गट क्रमांक बावीस आहे. गट क्रमांक तेवीस आहे का? गट क्रमांक तेवीस तास क्रमांक एक मोरजाई माता प्रसन्न विंग सत्तावन्न ब पावती क्रमांक सहाशे ब्याण्णव. गट क्रमांक तेवीस मध्ये दोन ला चिडोबा प्रसन्न रवी शेठ पांडुरंग शिंदे दत्ता शेठ निंबळे वारू मावळ पावती क्रमांक चारशे नव्याण्णव. तेवीस मध्ये तीन ला तुळजाभवानी प्रसन्न अजय सोनवणे शिंदेवाडी अ पावती क्रमांक तीनशे शहाऐंशी. गट क्रमांक तेवीस मध्ये चार ला नंदिनी विक्रम डोंगरे वाई पावती क्रमांक चारशे ऐंशी. गट क्रमांक तेवीस मध्ये पाच ला चतुर्मुख प्रसन्न मोर्या प्रसन्न सिया समीर शेठ वाडकर दरेवाडी पुणे अप्पा दळवी भोर आळंदी ब पावती क्रमांक एकशे अठ्ठ्याऐंशी. गट क्रमांक तेवीस मध्ये सहाला रामेश्वर प्रसन्न ओंकार अरुण तळेकर विंग पावती क्रमांक तीनशे बेचाळीस. गट क्रमांक तेवीस मध्ये सात ला प्रवीण शंभू प्रवीण सुद्रिक शंभू झिरो झिरो दोन fans club Kopardi Ahilyanagar double Hindkesari Anna driver Yavat पावती क्रमांक दोनशे सात. गट क्रमांक तेवीस मध्ये आठला काळभैरवनाथ प्रसन्न शिवन्या संतोष शिवतरे हातवी ब पावती क्रमांक एकशे सदतीस. गट क्रमांक तेवीस मध्ये नऊला रामेश्वर प्रसन्न जानवाई माता प्रसन्न विंग घुटाळे शिरवळ ड पावती क्रमांक सहाशे तीस. आणि गट क्रमांक तेवीस मध्ये दहाला जन्नी कुंभळ प्रसन्न करंजे घोलप चिवून घोलप चिकन भोर पावती क्रमांक चौसष्ट. हा या मैदानातील गट क्रमांक तेवीस आहे. गट क्रमांक चोवीस आहे का? गट क्रमांक चोवीस तास क्रमांक एक श्रीनाथ मस्को प्रसन्न ज्योतिंग प्रसन्न भादी पावती क्रमांक सेहेचाळ. गट क्रमांक चोवीस मध्ये दोन ला आई काळवाई प्रसन्न दावडी पाटील प्रसन्न वाघजाई माता प्रसन्न भेलकेवाडी भोर ब पावती क्रमांक तीनशे दोन. गट क्रमांक चोवीस मध्ये तीन ला बजरंग राणा फॅन्स क्लब तांबाड ब पावती क्रमांक एकशे शहाऐंशी. गट क्रमांक चोवीस मध्ये चार ला भैरवनाथ प्रसन्न महेश काका डोंगरे वाई पावती क्रमांक एकशे पंचावन्न. चोवीस मध्ये पाच ला भैरवनाथ प्रसन्न पठाराचा राजा अनुष्का पवार स्नेहा कदम वागदरवाडी पावती क्रमांक सहाशे छप्पन्न. गट क्रमांक चोवीस मध्ये सहा ला आई काळेश्वरी प्रसन्न वेणुपरी युवा फॅशन शिरवळ पावती क्रमांक चारशे सत्याऐंशी. गट क्रमांक चोवीस मध्ये सात ला रामेश्वर प्रसन्न ओंकार अरुण तळेकर विंग डबल एक यात नाही नाही का मागच्या गटात मागच्या गटात आहे का?
मागच्या लॉट मागच्या लॉट.
गट क्रमांक चोवीस तास क्रमांक सात रामेश्वर प्रसन्न ओंकार अरुण तळेकर विंग ब पावती क्रमांक तीनशे त्रेचाळीस. गट क्रमांक चोवीस मध्ये आठ ला काळवाई प्रसन्न शनिभाऊ जाधव नेरे मुळशी पावती क्रमांक तीनशे आठ. गट क्रमांक चोवीस मध्ये नऊ ला संत बाळोबा प्रसन्न मकरंद विठ्ठल केदारी महादेव गोरे खोपी पावती क्रमांक तीनशे अठ्ठेचाळीस. आणि गट क्रमांक चोवीस मध्ये दहा ला श्री स्वामी समर्थ काळभैरवनाथ प्रसन्न स्वर्गीय खाटपे गुरुजी शिंदे पावती क्रमांक पाचशे आठ. हा या मैदानातील गट क्रमांक चोवीस आहे. चिट्ट्या मोजा.
सतीश शेट्टी अवतार लिहिला.
गट क्रमांक पंचवीस आहे का? पंचवीस मध्ये एकला पिंगळाई माता प्रसन्न तात्या जगदाळे कुमठे पावती क्रमांक सहाशे त्र्याहत्तर. गट क्रमांक पंचवीस मध्ये दोन ला मल्हार कंस्ट्रक्शन कारी जिन्नीदेवी प्रसन्न आर्यन घोलप अ पावती क्रमांक सहाशे एकावन्न. गट क्रमांक पंचवीस मध्ये तीन ला सायरा अक्षय साळुंके छबे वकील फॅन्स क्लब वडगाव पावती क्रमांक दोनशे एकोणसत्तर. गट क्रमांक पंचवीस मध्ये चार ला जन्नी कांगुरुमा प्रसन्न पैलवान आयुष कुडले करंजे भोर क पावती क्रमांक सत्याहत्तर. गट क्रमांक पंचवीस मध्ये पाच ला महाराजा मेन्सवेअर भोर शिवन्या बनकर मल्हार मार्तंड फॅन्स क्लब पाडेगाव लोणंद पावती क्रमांक दोनशे पंचावन्न. गट क्रमांक पंचवीस मध्ये सहा ला सोमजाई माता प्रसन्न वेल्हे ओमकार शेठ रेणुसे बंट्या बिबट्या ग्रुप वेल्हे ब पावती क्रमांक सतरा. गट क्रमांक पंचवीस मध्ये सात ला तुळजानी प्रसन्न अनिलदादा जाधव अटीत अ पावती क्रमांक सहाशे अठ्ठ्याऐंशी. गट क्रमांक पंचवीस मध्ये आठ ला काळ भरनाथ प्रसन्न अजिंक्य तारा किवत अ पावती क्रमांक चारशे तीस. गट क्रमांक पंचवीस मध्ये नऊ ला केदारेश्वर प्रसन्न विजय कबले शिरवळ पावती क्रमांक एकाहत्तर. आणि गट क्रमांक पंचवीस तास क्रमांक दहा दोस्ती ग्रुप अरुण शेठ खवले पप्पू शेठ घोलप बंडा ग्रुप थापेगाव अ पावती क्रमांक दोनशे शेहेचाळीस. हा या मैदानातील पंचवीस. यांना
ए पाटील,
बांधतात दत्तात्रय अण्णा बांधतात.
तेवढं मी सांगाल तेवढं पटकन आहे.
या ठिकाणी नामवंत निकाली पंच दत्तात्रय अण्णा बांदल यांच्या शुभास्ते गट क्रमांक सव्वीस
कोण देते का ना, मग त्यांना देऊन टाकत.
घ्या.
बारक्या बरोबर.
गट क्रमांक सव्वीस आहे का? गट क्रमांक सव्वीस गट क्रमांक सव्वीस तास क्रमांक एक युगेंद्र चेतन शेठ पोकळे पाटील धायरीगाव पुणे पावती क्रमांक सहाशे सव्वीस. गट क्रमांक सव्वीस तास क्रमांक दोन प्रल्हाद दगडू जाधव नवलेवाडी सुनील पैलवान डिस्कळ पावती क्रमांक एकशे सोळा. गट क्रमांक सव्वीस तास क्रमांक तीन काळभैरवनाथ प्रसन्न वरद मोहिते आयरे पावती क्रमांक तीनशे एकवीस. गट क्रमांक सव्वीस मध्ये चार ला आयरेश्वर प्रसन्न आयरे कर्जाई प्रसन्न राजा फॅन्स क्लब आयरे ब पावती क्रमांक दोनशे अठ्ठ्याण्णव. गट क्रमांक सव्वीस मध्ये पाच ला कुमारी शिवन्या आदेश शेठ पवार जलवा ग्रुप भिवरी पावती क्रमांक एकशे बावीस. गट क्रमांक सव्वीस मध्ये सहाला ओम साईराम प्रसन्न कुमारी शर्वी अजित चव्हाण विहान सुशांत गिरी दहेगाव पावती क्रमांक सहाशे अठ्ठ्याहत्तर. गट क्रमांक सव्वीस मध्ये सातला काळोया प्रसन्न टार्झन बाबऱ्या फॅन्स क्लब वागजवाडी ब पावती क्रमांक तीनशे त्र्याऐंशी. गट क्रमांक सव्वीस मध्ये आठ ला पै साहिल सोपान कांदळे चिखलसे मावळ पावती क्रमांक तीनशे ऐंशी. गट क्रमांक सव्वीस मध्ये नऊ ला जानबाई माता प्रसन्न अक्षय साळुंके गौडी भोर ब पावती क्रमांक दोनशे एकोणपन्नास. आणि गट क्रमांक सव्वीस मध्ये दहा ला दावजी पाटील प्रसन्न राजवीर श्रीकांत शेटे उतरवली भोर अ पावती क्रमांक दोनशे सहासष्ट. हा या मैदानातील गट क्रमांक सव्वीस आहे. गट क्रमांक सत्तावीस. सत्तावीस मध्ये एकला भैरवनाथ प्रसन्न चतुर्मुख प्रसन्न नांदेगाव मुळशी पावती क्रमांक दोनशे पंधरा. गट क्रमांक सत्तावीस मध्ये दोनला राजेंद्र गाडवे बोपर्डी चंद्रकांत निकम भरत चव्हाण कुमटे ब पावती क्रमांक एकशे चौऱ्याऐंशी. गट क्रमांक सत्तावीस मध्ये तीनला बाळूमामा प्रसन्न अभिभैया भापकर लोणी भापकर ब पावती क्रमांक तीनशे छत्तीस. गट क्रमांक सत्तावीस मध्ये चारला श्री मातोबा जोगेश्वरी तुफान फॅन्स क्लब आळंदी मातोबाची जब्या फॅन्स क्लब घोटावडी मुळशी ब पावती क्रमांक तीनशे शेहेचाळीस. गट क्रमांक सत्तावीस मध्ये पाचला आई कळवाय प्रसन्न सौरभ बालेगरे शिंदे ब पावती क्रमांक तीनशे तेहतीस. गट क्रमांक सत्तावीस मध्ये सहाला धावजी बुवा प्रसन्न भैरवनाथ प्रसन्न दत्तानाना पोळ कवठे अ पावती क्रमांक दोनशे बहात्तर. गट क्रमांक सत्तावीस मध्ये सातला आई तुळजाणी प्रसन्न राजवर्धन वाल्हेकर नरेगाव अ पावती क्रमांक सत्तावन्न. गट क्रमांक सत्तावीस मध्ये आठला श्री संत सद्गुरू देवादिरी माळा बाळूमामा प्रसन्न ओम साईरामनाथ प्रसन्न खर्शी पावती क्रमांक सहाशे चोपन्न. आणि गट क्रमांक सत्तावीस तास क्रमांक नऊ काळ भैरवनाथ प्रसन्न कुमार पवन नवनाथ अप्पा शिंदे आकाश चव्हाण बाजारवाडी पावती क्रमांक सहाशे आठ. गट क्रमांक सत्तावीस आणि तास क्रमांक दहा अश्विनी संजय जाधव आदरकी खुर्द दबंग ब पावती क्रमांक चारशे चौऱ्याऐंशी. हा या मैदानातील गट क्रमांक सत्तावीस. गट क्रमांक अठ्ठावीस ऐका. गट क्रमांक अठ्ठावीस तास क्रमांक एक जानुबाई माता प्रसन्न अक्षय साळुंके गौरी भोर अ पावती क्रमांक दोनशे अठ्ठेचाळ. गट क्रमांक अठ्ठावीस मध्ये दोन ला कानिफनाथ प्रसन्न गोपगाव किवत राहुल शेठ पवार कात्रज भिलारवाडी अ पावती क्रमांक एकशे अडतीस. गट क्रमांक अठ्ठावीस मध्ये तीन ला मंदारबाबू भंडलकर किकवी ब पावती क्रमांक चारशे एकसष्ट. गट क्रमांक अठ्ठावीस मध्ये चार ला तुळजाभवानी प्रसन्न काळवाई प्रसन्न धावजी पाटील दरबार भोर ब पावती क्रमांक एकशे पंधरा. गट क्रमांक अठ्ठावीस मध्ये पाच ला सुवर्णराजा बारी पैलवान गणेश शेठ सुर्वे डॉक्टर रुचित दानवले कुणाल साळेकर यांचं काळीज नंद्या शेठ पावती क्रमांक एकशे चव्वेचाळ. गट क्रमांक अठ्ठावीस मध्ये सहाला भैरवनाथ प्रसन्न श्रेया शिवाजी कटके भिवरी वैभव शेठ जांभळे जांभळवाडीकर ब पावती क्रमांक दोनशे पंचवीस. गट क्रमांक अठ्ठावीस मध्ये सातला काळवाई प्रसन्न टार्झन बावऱ्या फॅन्स क्लब वागदवाडी पावती क्रमांक तीनशे ब्याऐंशी. गट क्रमांक अठ्ठावीस मध्ये आठला वाघजाई माता प्रसन्न भारत ग्रुप भेलकीवाडी पावती क्रमांक तीनशे अठ्ठावन्न. गट क्रमांक अठ्ठावीस मध्ये नऊला आई काळवाई प्रसन्न मोरदरी ब पावती क्रमांक चारशे एक्क्याण्णव. आणि गट क्रमांक अठ्ठावीस मध्ये दहाला मोरजाई माता प्रसन्न विंग सत्तावन्न पावती क्रमांक दोनशे दहा. हा या मैदानातील गट क्रमांक अठ्ठावीस आहे. गट क्रमांक एकोणतीस आहे का? गट क्रमांक एकोणतीस तास क्रमांक एक. गट क्रमांक एकोणतीस तास क्रमांक एक संत बाळूमामा प्रसन्न संजय फॅन्स क्लब किकवी पावती क्रमांक पाचशे पाच. गट क्रमांक एकोणतीस तास क्रमांक दोन सवाई सर्जा ग्रुप वीर पीरकरांचा चिमण्या पावती क्रमांक एकशे अठ्ठ्याण्णव. गट क्रमांक एकोणतीस मध्ये तीन ला आई नवलाई माता प्रसन्न पंकज कांबळे गौरव कांबळे जग्या सुंदर फॅन्स क्लब खानापूर पावती क्रमांक एकशे पंचेचाळीस. गट क्रमांक एकोणतीस मध्ये चार ला सोमजाई माता प्रसन्न हनुमान शेठ पिंगळे गोडवली खालापूर रायगड पावती क्रमांक तीनशे बासष्ट.
गट क्रमांक एकोणतीस मध्ये पाचला हडबलनाथ प्रसन्न बजरंग कृष्णा फॅन्स क्लब दांगवडी अ पावती क्रमांक तीनशे एकोण एकोणीस. गट क्रमांक एकोणतीस मध्ये सहाला आई भिवाई प्रसन्न अनिकेत भिसे पाटील कांबळेश्वर शंभू बहात्तर बहात्तर फॅन्स क्लब कांबळेश्वर पावती क्रमांक चारशे ब्याऐंशी. एकोणतीस मध्ये सातला नवलाई देवी प्रसन्न अजित शेटखळेकर अनिकेत गुजर पिस्तूल फॅन्स क्लब गुजरवाडी अ पावती क्रमांक एकशे सव्वीस. गट क्रमांक एकोणतीस मध्ये आठला कुमारी अधिरा आकाश कबुली शिरवळ पैलवान आबा खाडे सोन्या मन्या शिरप्या संग्राम ग्रुप शिरवळ पावती क्रमांक चारशे अठरा. गट क्रमांक एकोणतीस मध्ये नऊला श्रीनाथसाहेब प्रसन्न सचिन शेठ पांढरे ब शिवम शेठ दर्शिले झिरो सात झिरो सात फौजी ग्रुप पुनावळे पावती क्रमांक सहाशे सतरा. आणि गट क्रमांक एकोणतीस मध्ये दहाला डॉक्टर ओम श्री महाकालेश्वर प्रसन्न साई हनुमंत मालुसरे ओवी सागर खोपडे देवघर पावती क्रमांक तीनशे सोळा. हा या मैदानातील गट क्रमांक एकोणतीस आहे. गट क्रमांक तीस तास क्रमांक एक कुमारी कमर अली दुर्वेश प्रसन्न खेडशिवापूर मरेमाता प्रसन्न वारवडी पावती क्रमांक तीनशे अडुसष्ट. तीस मध्ये दोनला अन्वयाजय शिवतरे धावजी पटेल दरबार उतरवली भोर पावती क्रमांक दोनशे एकोणचाळीस. गट क्रमांक तीस मध्ये तीनला कळवाय प्रसन्न मांढरदेवी पावती क्रमांक सत्त्याण्णव. तीस मध्ये चारला मुकाई माता प्रसन्न शंभूबाजी ग्रुप खडकवासला पावती क्रमांक एकशे चौसष्ट. तीस मध्ये पाचला भैरवनाथ प्रसन्न विश्वनाथ शेडगे अक्षय बापू शिवतरे उतरवली पावती क्रमांक दोनशे. गट क्रमांक तीस मध्ये सहाला कानिफनाथ प्रसन्न जलवा एक हजार एक फॅन्स क्लब मुळशी पावती क्रमांक दोनशे सत्तर. तीस मध्ये सातला आमिरभाई शेख शिंदे पावती क्रमांक अठ्याहत्तर. गट क्रमांक तीस मध्ये आठला भैरवनाथ प्रसन्न ईश्वरी अमोल गोळे प्रगती तुषार खुडे शिंदे पावती क्रमांक चारशे पंच्याण्णव. तीस मध्ये नऊला श्रीराम वरदाई प्रसन्न खर्शी ब पावती क्रमांक दोनशे बावन्न. आणि तीस मध्ये दहाला द्या हा दुसरं घ्या. तीस मध्ये दहाला काळव्या प्रसन्न जितू शेठ गायकवाड पुणे पोलीस निळकंठ बोर पप्पू शेठ गायकवाड रायगाव पावती क्रमांक तीनशे एकतीस. हा या मैदानातील गट क्रमांक तीस. मोजून जा.
मस्त मग हे कोण कोण लिहिते?
मी आता चाळीस कडून त्याला देतो ना काढाय, चाळीस कडून त्याला देतो ना काढायला. गट क्रमांक एकतीस आहे का या ठिकाणी गरुड गुरुजी हातनोशी प्रसिद्ध बैलगाडी मालक यांच्या शुभ हस्ते गट क्रमांक एकतीस.
त्याला हातात हातात नाही करायला दिलं तुला.
किती आहे
याच्यात आहे वाटतं सव्वीस असेल.
गोट्याचा गट किती होता? तुझा गट किती होता?
सव्वीस तीस नाही,
नाही तीस नाही.
अरे सव्वीस सव्वीस
तुझा गट किती होता का चिठ्ठी निघलेली शेवटचा?
तीस तीस सव्वीसच फक्त सव्वीस तीस राहिले. बरं ठीक आहे, असू दे असू दे.
चुकवू नका, लपडेल थांबा, परत सगळं आकड बिकड चुकलं असतील. हा आहे का लाईव्ह?
नाही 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 तुझं आहे की तुझं आहे की लिहिलेलं आहे? अरे सव्वीस आहे.
बघू आहे का, पण तिथं आहे का चेक करा, नको लपड. तुला येताना चुकला बापडे.
नाही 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 बाकी सगळं सिरियल लिहिलंय, फक्त पिन मारली आणि तसंच दिलंय. तसं नाही.
सव्वीस आहे का?
हा
चुकवू नका. हा, एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस आहे का?
आहे आहे ते.
पंचवीस आहे, सव्वीस नाही ना तिथं? जरा परत चुकलं तर अख्खं गट बदली होते यार.
नाही चुकत.
चेक.